नमस्कार मित्रांनो, दोन हजार अठरा मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि ते माझ्या तालुक्यामध्ये फुलंब्री या ठिकाणी आले होते. दोन हजार अठरा मध्ये सप्टेंबर मध्ये फुलंब्री तालुका या ठिकाणी पालफाट्यावर त्यांची सभा होती. त्या सभेमध्ये उभं राहून त्यांना मी छाती ठोकपणे प्रश्न विचारला होता की सीएम फंडाचे तीन लाख रुपये देता म्हणून तुम्ही सांगता, पण माझ्या वडिलासाठी तुम्ही ते दिले नाही किंवा आम्हाला तुम्ही ते देत नाहीत, फक्त तुम्ही ऍडव्हर्टाईज यावर करत आहात. तर आज जवळपास मला वाटतं सात वर्ष होत आहेत, त्यावेळी मी स्वतःसाठी प्रश्न विचारला होता. आज सात वर्षानंतर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त पुन्हा आमच्या फुलंब्री तालुक्यामध्ये येणार आहेत. यावेळी सुद्धा मी त्यांना प्रश्न विचारणार आहे, यावेळी सुद्धा आम्ही त्यांचा ताफा अडवणार आहे, कारण की मात्र यावेळी हा पूर्ण महाराष्ट्रासाठी आवाज असणार आहे. यावेळी प्रश्न असणार आहे की दीड वर्ष झाले या छत्रपती संभाजीनगरच्या पाचशे पंचावन्न अशा ग्रामपंचायती आहे ज्यांचे पंधरा वित्त आयोगाचे हप्ते आपण दिले नाही. दीड वर्ष झाले पूर्ण महाराष्ट्राला जो केंद्राचा डायरेक्टली पंधरा वित्त आयोगाचा निधी असतो तो मिळालेला नाहीये. हे छोटी मोठी हजार दोन हजाराची खैरात वाटण्याच्या चक्करमध्ये गावाचा विकास होणारा जो मेन निधी आहे, पंधरा वित्त आयोगाचा जो निधी आहे, मागच्या दीड वर्षापासून बघा बांधवांनो, एका वर्षामध्ये जवळपास तीन ते चार हप्ते पंधरा वित्त आयोगाचे लोकसंख्येनुसार असतात. मात्र मागच्या दीड वर्षापासून भारत स्वतंत्र झाल्यापासून असं एकदाही झालं नाही की पंधरा वित्त आयोगाचा हप्ता सरकारने थांबवला. खर तर हे पैसे केंद्र सरकारकडनं येतात, मात्र मागच्या दीड वर्षापासून एक रुपया सुद्धा या छत्रपती संभाजीनगरच्या नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा ग्रामपंचायत आहेत की ज्यांना यांनी पंधरा वित्त आयोगाचा निधी टाकलेला नाही. जो मुख्य धारा, जो मुख्य विकास करणारा प्रवाह आहे त्यांना यांनी निधी दिलेला नाही. आणि आता बॅनर एवढे लावलेत, प्रचंड बॅनर मध्ये खर्च केलाय त्यांनी, यांच्या शोभायात्रेसाठी, यांच्या बॅनरसाठी यांच्याकडे पैसा आहे, पण गावाच्या विकासासाठी या ठिकाणी यांच्याकडे पैसा नाहीये. म्हणून आज पुन्हा एकदा सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी पुन्हा एकदा दोन हजार अठराचा तो दौर वापस येणार आहे. पुन्हा एकदा तो दोन हजार अठराला केलेला सभेमध्ये धिंगाणा, पुन्हा एकदा आम्ही प्रश्न या साहेबांना विचारणार आहोत की तुम्ही जाहिरातबाजीवर खर्च करताय, मात्र गावाच्या विकासासाठी पंधरा वित्त आयोगाचा निधी तुम्ही कधी देणार आहे? यासाठी सर्व प्रशासनाला विनंती आहे, कुणी दडपशाही करायचं नाही, तरुणांचा आवाज दाबण्याचा कुणी प्रयत्न करायचा नाही. लक्षात ठेवा, तरुण आता हुशार झालेले आहे. तुमच्या जातीवाद्याच्या राजकारणाला तरुणांनी उघडं पाडलेलं आहे. म्हणून तरुणांचा आवाज दाबाचं काम केलं तर या महाराष्ट्राचा, या भारताचा नेपाळ होण्याची शक्यता आहे. म्हणून या लोकशाहीमध्ये तरुणांचा आवाज दाबण्याचं काम कोणी प्रशासनाने करू नये. लोकशाही मार्गाने प्रश्न विचारण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, तो विचारा विचारू द्यावा, अन्यथा किंवा मग ती तशी सुविधा उपलब्ध करावी किंवा हे प्रश्न विचारण्यात येतील किंवा दाबादाबी करायचं नाही, आडवाआडवी करायचं नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत सरपंच मंगेश साबळे. त्यांचं काही आंदोलन आहेत, इथून पुढे काही कार्य आहे, ते नेमकं काय आहे ते जाणून घेऊ. काय सांगाल, काय नियोजन आहे सतरा तारखेला?
सतरा तारखेचं सध्या तरी सन्माननीय मुख्यमंत्री साहेब येत आहेत आपल्या इथं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त. तर त्यांना काही प्रश्न आमच्या तरुणांचे आहे, आमच्या सरपंच बांधवांचे आहे, आमच्या सदस्यांचे आहे, आमच्या नागरिकांचे आहे की मागच्या जवळपास दीड वर्षापासून गावचा जो पंधरा वित्त आयोगाचा निधी आहे तो आलेला नाही आहे. त्याच्या पाठीमागचं कारण काय असावं, हा प्रश्न, असे अनेक एक ना अनेक प्रश्न विचारण्यासाठी आमचं नियोजन आहे.
आता वित्त आयोगाचा जो निधी आहे तो राज्यातल्या इतरही गावामध्ये बहुतेक आला नसेल,
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेला नाहीये. ज्या ग्रामपंचायतला आलाय त्यांचा होल्ड करून ठेवलाय, त्यांना तो खर्च करता येत नाही. म्हणजे गावाचा विकास करणारा जो मुख्य प्रवाहातला निधी असतो, जो डायरेक्टली थेट सरपंच विकास करू शकतो, खर्च करू शकतो, त्या निधीला मागच्या जवळपास दीड वर्षापासून यांनी पाबंद लावलाय. गावचा विकास थांबलाय. गावखेड्यातले रस्ते, गावखेड्यातले नाल्या, गावखेड्यातले विकास कामं जे ते ठप्प झालेले आहेत आणि याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
पण इतरही गावातले जे काही सरपंच आहेत ते याच्याकडे आवाज उठवताना दिसत नाही.
सरपंच आवाज उठवत नाही तर कोणाविषयी उठवणार, कोणाला बोलणार आहे? सरपंच मुळात सरपंचाला काय असतं, पब्लिकला उत्तर देता देता जातं. कोणाचं गाय गोठा आहे, कोणाचं विहीर आहे, कोणाचं ठिबकचं अनुदान आहे, या सगळ्यामध्ये ते परेशान असतात. आज हवालदिल शेतकरी झालेले आहे, शेतकऱ्यांचे विहिरींचे देखील बिल आलेले नाही, गायगोठ्याचे तीन तीन वर्षापासून बिल अडकलेले ते देखील आलेले नाही.
मग काय इशारा असणार आहे तुमचा मुख्यमंत्र्यांना?
मुख्यमंत्र्यांना आम्ही उद्या जाब विचारणार आहोत त्यांच्या सभेमध्ये. इथं आमच्या किनगाव अनेगावला ते येणार आहे, तिथं त्या सभेमध्ये जाऊन आम्ही विचारणार आहे की का आमचा तुम्ही निधी थांबवलाय, विकास कामं का तुम्ही थांबवलाय.
आवाज येऊ राहिला का? एकंदरीत हा प्रश्न चालूच आहे, पण याचबरोबर आरक्षणात सुद्धा प्रश्न आहे. त्या लढ्यामध्ये तुम्ही सक्रिय होता, काय सांगाल बरं, सरकारने आरक्षण दिलंय का फसवलंय, काय वाटतं तुम्हाला?
चालू होता आवाज.
तर तर सध्या तरी आम्ही बग्याची भूमिका घेतोय आणि सरकारने दिलंच असं समजून आम्ही आनंद साजरा करतोय. नव्हे तर प्रमाणपत्रासाठी अर्ज देखील आमचे तरुण करता आहे. मात्र मुख्यमंत्री ज्या पद्धतीने सावध भूमिका घेताना दिसतायत, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेब वक्तव्य करतायत की बाबा ज्याची नोंद सापडली त्यालाच देऊ, याच्यात अजून स्पष्टता आलेली नाही.
चालू होता आवाज.
मला वाटतं पुढच्या काही दिवसात त्याच्यात स्पष्टता आल्यानंतर बोललेलं योग्य राहील.
एकीकडं ओबीसीचे नेते सुद्धा काही भाष्य करताना दिसतात, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
मला असं वाटतं सरकारने हे दोन समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी उभे केलेले हे बाहुले आहेत. कारण की सरकारला माहिती आहे मराठा समाजाचं आंदोलन आता सध्या तरी शांत झालेलं आहे. मग एकदा आरक्षणाचं शांत झालेलं हे आंदोलन जर का शांत झालं तर मग परत प्रश्न उपस्थित होतील, रस्त्याचे प्रश्न, गायगोठ्याचे प्रश्न, विविध विकास कामाचे प्रश्न, ग्रामपंचायतच्या अनुदानाचे प्रश्न, या ठिकाणी ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगाचे प्रश्न, जलजीवन मिशनच्या निधीचे प्रश्न, पाणी पुरवठ्याचा निधी, बांधकाम विभागाचे निधी असे प्रश्न विचारू नये म्हणून समाजा समाजामध्ये भांडण लावून ठेवण्यासाठी हे बाहुले उभे केले आणि एक समाज दुसऱ्या समाजाला कशा पद्धतीनं उचकवायचं हे काम सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. सरकारमध्ये सामील असलेले मंत्री त्या ठिकाणी ते मंच साझा करत आहे आणि त्यातून एक दुसऱ्या समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल असे वक्तव्य करून घेण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे.
काही दिवसांपूर्वी हाकेंनी एक वक्तव्य केलं की आमच्याकडे अकरा मुलं सुशिक्षित हे अ, विवाहासाठी सज्ज आहेत.
हाके हाके हे स्वतःला प्राध्यापक म्हणतात, पण दोन समाज आमने सामने येतील, दोन समाजामध्ये रक्तपात होईल. खरं तर आता सगळ्यांनाच समाजाच्या रक्तात आंघोळ करून राजा होण्याचं स्वप्न हाके बघत आहे. मला वाटतं हे चुकीचं आहे. दो दुसऱ्या समाजाविषयी असं वक्तव्य करणं हे अतिशय निंदनीय आहे. खरं तर मला असं वाटतं हाके विसरले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय सांगितलं, शाहू महाराजांनी काय सांगितलं, फुलेंनी काय सांगितलं. त्यांच्या विचारावर बोलणारा, त्यांचे नाव घेऊन बोलणारा हा माणूस दोन समाजामध्ये असं अश्लील वक्तव्य करून समाजाच्या भावना, समाजाचा रोष स्वतःवर ओढून घेत आहे. त्याचं कारणच हे की सरकारने हे स्पॉन्सर केलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी असे वक्तव्य त्यांच्याकडनं वारंवार देण्यात.